अशोक चव्हाण यांनी राजीनामा दिला असला तरी जनतेला विचारूनच पुढील निर्णय घेऊ अशी प्रतिक्रिया आमदार मोहनराव हंबर्डे आणि आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांनी दिली. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांनी विधानसभा सदस्यत्व आणि पक्षाचा राजीनामा दिला, मात्र त्यांच्या सहकारी आमदारांनी चव्हाणांसोबत जाण्याचा कुठलाही निर्णय अद्याप घेतला नाही. नांदेड दक्षिणचे आमदार मोहनराव हंबर्डे यांनी मी अजून काँग्रेसमध्येच असल्याची प्रतिक्रिया दिली. मी चव्हाणांसोबत आहे, मात्र चव्हाण यांनी कुठल्याही पक्षात जाण्याचा निर्णय अद्याप जाहीर केला नाही असे हंबर्डे म्हणाले. चव्हाण दुसऱ्या पक्षात गेल्यास आपण त्यांच्यासोबत जाणार काय यावर त्यांनी स्पष्ट चव्हाण यांच्यासोबतच जाणार असल्याचे न सांगता जनतेत जाऊन निर्णय घेऊ अशी प्रतिक्रिया हंबर्डे यांनी दिली.
ते काँग्रेसमध्ये असताना अशोकराव चव्हाण साहेब आमचे नेते होते, पण त्या ठिकाणी त्यांनी साहेबांनी राजीनामा काँग्रेस पक्षाचा व आमदारचा राजीनामा दिलेला आहे. हे आताच तुमच्या टी व्हीच्या माध्यमातून आम्हाला कळालं. पण मी सध्या काँग्रेस पक्षात आहे. कुठल्या मी माझा काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिला नाही दिलेला नाही.
पुढं काय असेल भूमिका देणार तुम्ही?
पुढं भूमिका देणार नाही.
आपण एका चॅनलला आता मुलाखत दिली, त्यामध्ये सांगितलं की आम्ही अशोक चव्हाणांच्या पाठीशी आहोत. अ, त्यातून काय सांगायचं म्हणजे चव्हाणांच्या पाठीशी आहात की नाही?
मी आज बी ठा हो हां मी ठामपणे सांगतो, साहेबांनी फक्त राजीनामा दिला आहे, कुठल्या पक्षामध्ये जॉईन केलं नाही, कुठल्या पक्षाचे सदस्य झाले नाहीत. पण त्यांनी राजीनामा देणे, काँग्रेस पक्षाचा राजीनामा देणे म्हणजे आपण पाठीशी राहणे असं चुकीचं नाही. जोपर्यंत ते कुठलं पक्ष जॉईन करणार नाहीत, तो जोपर्यंत पक्ष जॉईन करणार नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या पा पा पाठीशी राहू.
पाठीशी
आणि पक्ष जॉईन केल्यानंतर मग ते आम्ही आमचा विचार करू. सध्या आम्ही तर काँग्रेसमध्येच आहे.
काय विचार काय म्हणजे काय करणार?
चव्हाण
अशोक चव्हाण जर समजा भाजपमध्ये गेले तर तुमची काय भूमिका असेल किंवा अन्य पक्षात गेले?
कुठल्याही पक्षात?
हो, आता आमचे नेते होतं, त्यांच्या आशीर्वादाने मी आमदार झालो. आज त्यांनी पक्ष बदलला पक्ष बदलला तर मी काँग्रेस पक्षात आज पाच वर्ष पूर्ण काढले आहेत. माझ्यावर जनते जनार्दनाचा, माझ्या कार्यकर्त्याचा विचार आहे. अनार्दनाला जर काही प पाऊल उचलायचं असेल तर आम्हाला विचारात घेऊनच पाऊल उचलतील. त्याकरता मी मतदारसंघात मी जनता जनार्दनाचा सगळ्याचा विचार करूनच पुढलं पाऊल उचलले.
बरं, दोन दिवसात म्हणजे मागच्या एक दोन दिवसापासून किंवा आतापर्यंत तुमच्या साहेबांशी काही संपर्क झाला, त्यांनी फोन केला, बोलवलं किंवा असं काही?
माझा साहेबाशी याविषयी कुठलीही चर्चा झाली नाही, आज नाही कधीच. त्यांनी माझ्या चार वर्षात पक्ष बदलायची कधी माझ्यासमोर चर्चा आज नाही, उद्या नाही, कधी फोनवरसुद्धा माझं बोलणं झालं नाही.
आज आजच्या संदर्भात संदर्भात ओके.